फ्रेंड्स, हा तुमच्यासाठी स्पेशल मला दाखवायचं आहे काहीतरी. तर मी इकडे गावाला आहे विदर्भामध्ये. तर पावसामध्ये ना इथे भरपूर ते मासे असतात ना पंखवाल्या, त्या येतात. तर आल्या दिवसापासून हेच चाललेलं आहे. तर माझ्या जावेने मला एक एक्सपेरिमेंट सांगितलेला आहे, इंग्लिशमध्ये कसं आहे तसं. तर मी ते तुम्हाला पण शेअर करते. आणि खरंच हा उपाय अतिशय कारगिल आहे, म्हणजे हे तुम्ही पण करून बघू शकता. तर तुम्ही चला, मी तुम्हाला दाखवते काय आहे ते. तर घरामध्ये इतक्या मासे येत होत्या फ्रेंड्स, तर माझ्या जावेने मला सांगितलं की उपाय काय करायचा आहे ते, आणि मी ते केलं. अक्षरशः तुम्ही विश्वास नाही करू शकत. हे बघा, हे बघा, एवढे मासे यायला लागल्यात. हे तुम्हाला दिसतात का? हे बघा फ्रेंड्स. तर हे ते पावसाचे असतात ना पक्षीवाले किडे, ते घरी आले. तर माझ्या जावेने सांगितलं की पेपर किंवा कागद ह्याला तेल लावायचं छान, आणि ते असं जिथे माशा त्या येतात पंखवाल्या तिथे असा पेपर लावायचा. तर आम्ही पण हे केलं आणि एवढे माशा लागल्या इथे छोट्या छोट्या. हे बघा, तुम्हाला दाखवते. या अजून पण बरेचसे आहेत, चल तुम्हाला दाखवते. हे बघा फ्रेंड्स, आणि माहितीये तुम्हाला, हे लावलं आणि माशा सुद्धा गायब झाल्या असतील 2-3, पण माशा सुद्धा गायब झाल्या. तर मला स्वतःलाच हा उपाय खूप आवडला. तर तुमच्याकडे पण समजा असं कधी झालंच तर पेपरला असं छान तेल लावा आणि तुम्ही हे ट्राय करा, कारण की मला हा उपाय खूप आवडलेला आहे. तर तुम्हाला मी हा शेअर केला, तर करून बघा. बाय.
बाय.